नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही नाराज होऊन आतमध्ये गेलेली असते, तर अक्षय मुद्दाम तिला समजवण्यासाठी जातो. तर सर्वजण हे त्यांच्याकडेच बघत असतात. तर पार्वती आजी लगेच म्हणते की आपण तर खेळ का थांबवलात, सुरू करा आणि अभि चल पुढे ये. तर अभि लगेच उठतो आणि पुढे येतो. तेव्हा रमाचे मात्र लक्ष अक्षयकडे असते. तर पार्वती आजी म्हणते की अगं रमा, तुझं लक्ष कुठं आहे, येथे आपण खेळ खेळतोय, तर अक्षयसाठी तुला इतकी अस्वस्थ होण्याची गरज नाही. तेव्हा रमा म्हणते की का गरज नाही म्हणजे काय, मी बायको आहे त्यांची आणि ते माझा नवरा, त्यामुळे मी तर अस्वस्थ होणारच ना. तर पार्वती आजी म्हणते की आता ह्या सर्वाला उशीर झाला असे तुला वाटत नाही का, कारण आता नवीन वर्ष सुरू झाले, म्हणून तू नव्या वर्षाला जरा नव्याने सामोरे जायला शिक. तेव्हा रमा म्हणते की हो, मी सुद्धा तेच ठरवले, नव्यानेच या सर्वाला मी सामोरे जाणार, माझं कुटुंब, माझ्या कुटुंबाचा आनंद हेच माझ्या कुटुंबाच्या आनंदाचे ध्येय असणार. आणि हे तर या घरची सून आहे, बाहेरच्या मुलीसाठी मी इतकी अस्वस्थ का होऊ. त्यावर लगेच रमा ही अभिला म्हणते की अभिदादा चला आता मी तुम्हाला प्रश्न विचारते. तर आरती म्हणते की हो, तू अभिला खूप असे कठीण प्रश्न विचार, तुमचा आवडता पिक्चर कोणता आहे? तर लगेच अभि म्हणतो जरूर कोलोबा बातबा. तर आरती म्हणते की काय? तर सर्वांना खूप हसू येते. तेव्हा सीमा विचारते की अरे अभि, तुझं आवडतं गाणं कोणतं आहे? तर अभि म्हणतो की हुक बार. रमाकांत काका म्हणतात की अरे तुला गाणं विचारलं, बार नाही विचारला. अभि आणि आनंद मस्त शेरशायरी म्हणत डान्स करू लागतात. त्यानंतर रमा तिचा पुढचा खेळ सुरू करते करते प्लॅस्टिकचे काही कप म्हणजे दोन ग्लास घेते आणि ती सर्वांना म्हणते की आता माझ्याबरोबर खेळण्यासाठी कोण येतंय. तर लगेच आनंद म्हणतो की आई तूच जा. तर सीमा उठते आणि डोक्यावर ते कप असतात ते ठेवून चालायचे असते. तेव्हा सीमाचा कप हा मध्येच पडला जातो, तर सीमा बाद होते. त्यानंतर रमा म्हणते की आता पुढे कोण येणार? तर आनंद म्हणतो की काका आणि मी. तेव्हा रमाकांत काका आणि आनंद यांची वेळ येते. तर आनंद लगेच रमाकांतच्या डोक्यावर जो कप असतो त्याला मुद्दाम हात मारतो, तर रमाकांत काका बाद होतात. त्यानंतर सर्वजण विचारतात की आता कोण? तर मयुरी म्हणते की मी आणि वहिनी. तेव्हा लगेच सर्वजण म्हणतात की ननंद भाऊजाया, आणि त्या दोघी उठतात आणि गेमला सुरू करतात. तर आरती आणि मयुरी एकमेकींच्या डोक्यावरील जे ग्लास असतात ते लोटण्याचा प्रयत्न करतात आणि खुश होऊन हा सर्व खेळ खेळू लागतात. तर सर्वजण आरतीला हळूच, अभि म्हणतो की आरती हळूच बरं का, आणि दोघी एकाच वेळी एकमेकींच्या डोक्यावरील ग्लास हा लुटून देतात. तेवढ्यात तेथे शशिकांत येतो आणि शशिकांत म्हणतो की काय गेम सुरू आहे का? आणि अभि आणि पार्वती आजी यांची वेळ आलेली असते आणि ते गेम हे स्टार्ट करतात. तर शशिकांत म्हणतो की बघू, मला सुद्धा बघूयात, आणि आई म्हणून तो चेरप करू लागतो. तेव्हा अभि आणि पार्वती आजी एकाच वेळी आपल्या डोक्यावर ग्लास ठेवून चालू लागतात. तर अभि हा पार्वती आजीच्या डोक्यावरील ग्लास लोटायला जातो तर तोच त्याच्या डोक्यावरील ग्लास खाली पडतो. तर पार्वती आजी जिंकली जाते म्हणून सर्वजण टाळ्या वाजवतात आणि शशिकांत उठतो आणि आता माझ्याबरोबर कोण खेळतोय ते उठा म्हणून कमान करत असतो. परंतु सर्वजण नाराज होतात कारण शशिकांत बरोबर खेळायला कोणीही तयार होत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी एकटा खेळण्यासाठी तयार आहे आणि कुणाची हिंमत नाही ना माझ्याबरोबर खेळण्याची, म्हणून शशिकांत मुद्दाम आपल्या डोक्यावर कप घेतो आणि ज्याची हिंमत असेल त्याने माझा कपच पाडून टाका, परंतु कोणीही उठत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की आता फक्त एकच पाऊल मला जिंकण्यासाठी राहिलेले आहे, तर कोणीही उठत नाही. तर शशिकांत म्हणतो की मी आता जिंकलो, कुणामध्येच मला हरवण्याचा दम नाही आणि माझा कप पाडण्यासाठी सुद्धा. नवीन वर्षामध्ये सुद्धा मला असेच टरकून राहा. तर पार्वती आजी म्हणते की शशिकांत हे सर्व बोलण्याची काय गरज आहे? तर शशिकांत म्हणतो की नाही आई, मला बोलून दे, माझ्या विरोधकांना तर कळायलाच पाहिजे की मी काय चीज आहे ते. त्यानंतर इकडे अक्षय मुद्दाम रडण्याचे नाटक करतो, कारण रेवा त्याला म्हणलेली असते की अक्षय तू माझ्याबरोबर प्रेमाचे नाटक तर करत नाही ना. तेव्हा अक्षय मुद्दाम हे नाटक करतो आणि रेवा तू का मला असे म्हटले असेल, मी तुझी इतकी काळजी घेतो, तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, त्या रमाला आवडत नाही तरीसुद्धा मी तुझ्याबरोबर वेळ घालवतो, तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो आणि तुला जे नाही हवं ते सर्व बघतो आणि तुला राग आल्यानंतर मी तुझ्या काळजीपोटी तुझ्या मागेच धावत इकडे आलो आणि मग हे सगळं वाया गेलं का? आणि ती बायको माझ्याशी तसं वागते, तू अशी वागती, नेमकं तुला माझ्याकडून काय हवं ते तुला जे हवं ते तू नक्की माग. तेव्हा रेवा म्हणते की नक्की का? अक्षय म्हणतो की हो नक्की. तर मग रेवा म्हणते की मग मला प्रॉमिस कर की तू मला कुठेतरी बाहेर बेबी मूनला घेऊन जा. अक्षय विचारतो की म्हणजे काय? तेव्हा रेवा म्हणते की अरे या घरामध्ये असताना रमा सारखी माझ्यासमोर असते, त्यामुळे मला खरंच खूप गिल्टी वाटते आणि तिची ती वाईट नजर माझ्या बाळावर पडायला नको असे मला वाटत असते, म्हणून तू नक्की मूनला घेऊन जा. तेव्हा अक्षय विचारतो की अगं बेबी मून म्हणजे नक्की काय हे मला माहीत नाही. तेव्हा रेवा म्हणते की हो का? अरे जसा हनीमून असतो तसा बेबी मून असतो की आईला आपल्या बाळाबरोबर कुठेतरी बाहेर फिरावेसे वाटते, जेथे तिला प्लेझेंट वातावरण मिळेल आणि निगेटिव्ह थॉट्स तिच्या मनामध्ये येणार नाही अशा ठिकाणी घेऊन जाशील ना मला अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो की आपण ठरवूयात, पण त्या अगोदर आपण खाली गेम खेळण्यासाठी जाऊयात. तर रेवा म्हणते की नाही, कारण मला नाही आवडत आणि या घराचं मी अजून भागसुद्धा झालेले नाही, माझी तब्येतसुद्धा बरोबर नाही आणि मला बरेसुद्धा वाटत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं असं काय म्हणते, चल ना, तू जर नसली तर मला खाली इंटरेस्ट येईल का, त्यामुळे तू माझ्यासोबत चल. म्हणते की नाही नको. तेव्हा अक्षय जातो. तर रेवा मनात विचार करत असते की अक्षयला खरंच माझ्याविषयी काही वाटत असेल का आणि अक्षय हे नाटक तर करत नसेल ना आणि यामध्ये रमा तर अक्षयबरोबर सामील तर नसेल ना, याचा ती विचार करून टेन्शनमध्ये येते. त्यानंतर बाहेर इकडे शशिकांत म्हणत असतो की मला या म्हणजे घरामध्ये कोणीच हरवणारं नाही आणि ज्याच्यात दम आहे त्याने उठून दाखवा. तेवढ्यात अक्षय मागून येतो आणि शशिकांतच्या डोक्यावरील कप तो जोराने फेकून देतो. तेव्हा घरातील सर्वजण खूपच धक्क्यासारखे बघू लागतात आणि शशिकांतला तर धक्काच बसतो आणि शशिकांत मागे वळून बघतो तर अक्षय असतो. अक्षय म्हणतो की हे बघा, तुम्हाला हरवणारा अठ्ठावीस वर्षापूर्वी जन्माला आलाय आणि तुमचा ग्लास मी पाडून दाखवला. तर शशिकांत म्हणतो की अरे, जो अठ्ठावीस वर्षापूर्वी जन्माला आला पण त्याला जन्माला कोणी घातले? मीच ना. आणि मला आनंद आहे की मी माझ्या बछड्यामुळे हरलो तो आणि आता तर डबल आनंद आहे कारण माझ्या बछड्याचा बछडासुद्धा येणार आणि त्याचं तर सेलिब्रेशन हे व्हायलाच हवं. आणि लगेच मयुरी म्हणते की अरे बारा वाजले, हॅपी न्यू इयर म्हणून सर्वजण एकमेकांना हॅपी न्यू इयर करतात. तर शशिकांतसुद्धा जोरजोराने हॅपी न्यू इयर असे मुद्दाम अक्षयला मिठीत घेत बोलू लागतो. अक्षयला मात्र खूप राग येत असतो. सर्वजण एकमेकांना हॅपी न्यू इयर करू लागतात. तर रमासुद्धा सीमाजवळ येते आणि आई हॅपी न्यू इयर असे बोलते. तर सीमाचे लक्ष शशिकांतकडे असते आणि शशिकांत त्या दोघींकडे बघतच असतो. तेव्हा सीमा मात्र रमाबरोबर काही बोलत नाही आणि ती दुसऱ्यांनाच हॅपी न्यू इयर करत असते. तेव्हा मात्र तर रमाकांत काका आणि रमा हे बाजूला येतात. तर रमाकांत काका रमाला म्हणतात की हे बघितलं का, दादा आजसुद्धा लेट आलाय आणि तो लेट केव्हा येतो, काय करतो याचे आपल्याला सर्व पुरावे शोधून काढावे लागणार. तर पार्वती आजी ही शशिकांतला म्हणत असते की अरे आपल्याला या नवीन वर्षामध्ये रमाला या घरातून बाहेर काढायचेच. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई तू अजिबात काळजी करू नकोस, रेवाला बाळ झाल्यानंतर तशीही ती या घरातून जाणारच आहे. आणि तेवढ्यात त्याचे लक्ष रमाकांत काका आणि रमा जे बोलत असतात त्याकडे जाते. लगेच उठून रमा आणि रमाकांत काकाजवळ येतो आणि त्यांना म्हणतो की काय गुलगुलू बोलता, माझ्याविषयीच काहीतरी कारस्थान करता की काय. तेव्हा रमा आणि रमाकांत काका हे धक्क्याने त्याच्याकडे बघू लागतात. रमाला तर खूपच राग येत असतो. त्यानंतर इकडे रेवा आपल्या रूममध्ये एका कागदावर हार्टमध्ये रेवा आणि अक्षय हे नाव लिहिते आणि हे वर्ष दोन हजार चोवीस फक्त रमा माझेच असणार आणि त्यामध्ये फक्त अक्षय हा माझाच होणार. त्यानंतर रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये आलेले असतात. तर अक्षय रमाला जवळ घेतो आणि तिच्या मिठीत येऊन तिला हॅपी न्यू इयर बोलतो. रमासुद्धा म्हणते की माझ्या लाडक्या नवऱ्यालासुद्धा हॅपी न्यू इयर. त्यानंतर अक्षय रमाला विचारतो की तुला राग आला असेल की मी तिच्या मागे मागे गेलो. रमा म्हणते की नाही हो.
अक्षय म्हणतो की रमा, माझे हात दगडाखाली अडकले ग, मी जर गेलो नसतो तर आजी माझ्यावर रागवली असती. तुला ते रेवाची जरासुद्धा काळजी नाही आणि त्या आजीला मला या सर्वांचा जाब विचारायचा की तू असे का वागतेस, परंतु तू तर मला शपथ घातली घरातील वातावरण शांत राहण्यासाठी आणि आजीलासुद्धा काही म्हणून द्यायचे नाही असे तूच सांगितले आणि जर तिच्या मागे गेलो नसतो तर तिलासुद्धा डाऊट आला असता आणि आजीसुद्धा रागवली असती. म्हणून अक्षयला थोडेसे टेन्शन येते. रमा म्हणते की आओ शांत व्हा, मी थोडीशी नाराज झाले होते, परंतु मला माहिती आहे की आपण हे सर्व तिचे ते सत्य बाहेर करण्यासाठी नाटक करतोय, त्यामुळे मी परत जसे तसे झाले. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रमा, मला हे नवीन वर्षामध्ये सर्वाचा सोक्षमोक्ष लावायचा आणि हे प्रकरण एकदाचं संपवायचं. आणि ती चिचुंद्री काय म्हणते की मला कुठे बेबी मूनला घेऊन फिरायला चल. रमा विचारते की म्हणजे आता हा बेबी मून कुठून आला? तर अक्षय म्हणतो की अगं हनीमून जसा असतो तसा बेबी मून असतो. नवरा कसा बायकांना घेऊन हनीमूनला फिरण्यासाठी जातो तसेच बाईलासुद्धा वाटते की आपल्या बाळाबरोबर कुठेतरी फिरायला जावे आणि तसं त्याला बेबी हनीमून म्हणतात. आणि तिचं काय म्हणणं आहे की ती या घरामध्ये असताना तू तिच्यासमोर असली की तिला गिल्टी वाटते आणि तिला तर वाटायलाच हवे, कारण ती या घरची नाहीच. तेव्हा रमा अगोदर थोडीशी नाराज होते आणि हनीमूनसारखं असतं का हा बेबी मून असे विचारते. तर अक्षय म्हणतो की हो, माझीसुद्धा ती स्थिती झाली. तेव्हा रमा लगेच उठते आणि खुश होऊन म्हणते की हो, तिला बेबी मूनला जायचे ना, मग तुम्ही तिला नक्की घेऊन जा आणि तिचा तुमच्यावर विश्वास बसलेला नाही, त्यामुळे तिचा तुमच्यावर विश्वास बसण्यासाठी तुम्ही नक्की तिला बाहेर घेऊन जा. म्हणजे बाहेर गेल्यानंतर ती खरं काय कारण आहे, ती प्रेग्नेंट आहे की नाही हे तुम्हाला सांगून टाकेल. तेव्हा अक्षय म्हणतो की मी काही तिच्याबरोबर जाणार नाही, हे माझं ठरलेलं आहे. तेव्हा रमा म्हणते की काय, तुम्ही जाणार म्हणजे जाणारच, हे तर ठरलेलेच आहे. अक्षय चिडतो आणि तुम्हाला एकदाचे सांगून टाक की मी तुला आवडत नाही आणि तुझ्या मैत्रिणीसारखं माझ्याबरोबर गेम खेळण्याचा प्रयत्न करू नकोस. तर रमा चिडते आणि काय मी तुमच्याबरोबर गेम खेळते असे तुम्हाला म्हणायचे का? तर अक्षय उठतो आणि रमाला टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही घर ही साफसफाई करत असते. आता अक्षय तिच्या हातातून झाडू घेतो आणि हे सर्व मी करतो म्हणून तो साफसफाई करत असतो. तर रमा त्याच्या हातातून झाडू घेण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात शशिकांत आपल्या हातामध्ये काहीतरी शेंगदाणे खात येत असतो आणि मुद्दाम ते जे काही टरफलं असतात ते अक्षयच्या अंगावर फुंकून देतो. अक्षय म्हणतो की काय श समुद्र किनाऱ्यावर फिरता की काय असे वाटते का तुम्हाला? तेव्हा शशिकांत म्हणतो की कचरा करणं हे माझं काम आहे, कचरा उचलणं हे कचऱ्याचं काम आहे. तेव्हा अक्षय लगेच शशिकांतच्या हातामध्ये झाडू देतो आणि खरा पुरुषार्थ हा साफसफाई करण्यात आहे, कचरा करण्यामध्ये नाही. तो झाडू शशिकांतच्या हातामध्ये देत हा झाडू घ्या आणि कामाला लागा असे सांगतो. आणि जो खरा पुरुषार्थ असेल, खरा पुरुष असेल तर तो कामाला लागेल. तर शशिकांत हा त्याच्याकडे रागाने बघू लागतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.